निश्चित करत आहे आणि त्या माध्यमातून आपल्या सर्वांच्या शासकीय प्रक्रियेमध्ये माझ्यासारखा कार्यकर्ता जरी आमदार असलो तरी मला गावच्या सदस्यपद, सरपंच, या मार्केट कमिटीचा संचालक, पुणे जिल्हा परिषदचा सदस्य, जिल्हा नियोजन समितीचा सदस्य आणि मग आमदार, या सगळ्या गोष्टीचा अनुभव असल्यामुळं मला माहिती आहे की कोणत्या वळणावर कोणती अडचण येते आणि ती सर्वांना बरोबर घेऊन कशी सोडवावी या भूमिकेचा मी कार्यकर्ता आहे. आणि या शेतकऱ्यांना अलीकडच्या कालावधीमध्ये औद्योगिकरण वाढल्यामुळं काही भाग शेतीपासून जरी बाजूला गेला असला तरी अनेक वर्षापासून पूर्व भागातील शेतकरी असतील, मध्य भागातील शेतकरी असतील आणि ज्यांच्यासाठी ही बैठक महत्वाची आहे तो पश्चिम भागातील सर्व शेतकरी बांधव असेल, यांच्या शेती अजूनही त्या ठिकाणी चालू आहे, चांगल्या प्रकारे चालू आहे. त्यांना वेगवेगळ्या माध्यमातून या ठिकाणी योजना मिळाव्यात, केंद्र सरकारच्या माध्यमातून असेल, राज्य सरकारच्या माध्यमातून असेल, जिल्हा परिषदच्या माध्यमातून असेल, पंचायत समितीच्या, तर महिन्याभरामध्ये उर्वरित ज्या काही गोष्टी आपल्याला गरजेच्या आहेत त्या करण्यासाठी मध्यंतरीचा कालावधी आपल्याला उपयोगी येत असतो. आणि या योजना आपल्याला शेतकऱ्यांपर्यंत जर पोहोचवायच्या असतील तर आपण आजच्या बैठकीमध्ये ज्या सूचना किंवा जी चर्चा झाली ती आपल्या गावापर्यंत, वाणी साहेबांनी मगाशी सांगितलं की 31 मे पर्यंत ग्रामसेवक असतील, तलाठी असतील, कृषी सहाय्यक असतील, यांनी गावातील शेतकऱ्यांना या योजना किंवा या आढाव्याच्या संदर्भात माहिती देऊन त्यांचंही म्हणणं ऐकून घेऊन त्यासाठी काय उपाययोजना वेळेत करता येईल हे आपलं करणं कर्तव्य आहे. आणि हे करत असताना यापूर्वीच्या कालावधीमध्ये आपल्याला बियाण्याच्या संदर्भात असेल, खताच्या संदर्भात असेल किंवा योजनांच्या संदर्भात असेल, काय काय अडचणी आल्या तर आपली समन्वय समिती या ठिकाणी काम करत आहे. आणि प्रांत साहेबांनी सांगितल्यानुसार समन्वय समिती पुढे आलेल्या अडचणी आपण सोडवल्या की नाही आणि कशा पद्धतीने सोडवल्या, शासनापर्यंत काय कळवलं किंवा ज्यांच्याकडून चुका झाल्या त्यांना काय शासन झालं हे सुद्धा आजच्या बैठकीत सांगणं गरजेचं आहे. भविष्यकाळात यापूर्वी काय झालं हे विचारण्यापेक्षा यापूर्वी आपण त्याच्यावर जास्तीचं नियंत्रण केलं नसेल, परंतु या आर्थिक 25-26 या वर्षामध्ये आपण अत्यंत बारकाईनं काळजीपूर्वक सगळ्यांनी काम करावं म्हणून तालुक्याच्या आमदार या नात्यानं आज मी सूचना वजा आपणाला विनंती करू इच्छितो की शेतकरी हा मुख्य कणा आहे आणि या शेतकऱ्यांना जर न्याय द्यायचा असेल तो त्याचं काम करत असतो. काही शेतकरी कमी शिकलेले असतात, काही मध्यम शिकलेले असतात, काही अनुभवाने पुढे जातात आणि काही उच्च शिक्षित असतात. उच्च शिक्षित शेतकऱ्याला सुद्धा अनुभवाची गरज असते, मार्गदर्शनाची गरज असते आणि हे मार्गदर्शन कृषी सहाय्यक बांधावर जाऊन करत असतात, योजना देत असतात. त्या योजना खऱ्या अर्थानं लोकांना शासनानं खूप मोठ्या योजना दिलेल्या आहेत. याच्यासाठी शेतकऱ्यांनी सुद्धा त्याचा पाठपुरावा करणं, समजून घेणं हे शेतकऱ्यांचंही कर्तव्य आहे. त्यामुळं गाव स्तरावर जास्तीत जास्त समन्वय साधून या योजना शेतकऱ्यांपर्यंत कशा पद्धतीने जातील याच्यासाठी पुरेपूर आपला वेळ त्या ठिकाणी द्यावा. त्याचबरोबर आपला समन्वय जर असेल, एखाद्या गोष्टीला जर काही कागदपत्र लागली तर ती कागदपत्र तलाठी किंवा आपल्या पंचायत समितीच्या माध्यमातून असेल, इतर माध्यमातून मिळावी म्हणून आज स्वतः तहसीलदार साहेब, प्रांत साहेब हे सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत. आपापल्या सर्व तलाठी मंडल अधिकारी यांना सुद्धा त्यांनी आपल्या भाषणातून सुचवलं आहे की आपण सर्वांनी योग्य त्या वेळेस योग्य ती काळजी घ्या की जेणेकरून आपल्या सर्वांच्या समन्वयातून आणि आपल्या कामाच्या माध्यमातून शेतकऱ्यांना या ठिकाणी निश्चित न्याय मिळेल. वेगवेगळ्या योजनांच्या बाबतीत सांगत असताना वाणी साहेब असतील, पवार मॅडम असतील, यांनी सांगितलं की अनेक योजना मग वैयक्तिक लाभाच्या असतील, सार्वजनिक योजना असतील किंवा आत्ता त्यांनी सांगितलं की शासनानं, केंद्र सरकारनं आपली केळी असेल, अंजीर असेल, आंबा असेल, स्ट्रॉबेरी असेल, अशा 4-5 योजनांसाठी मोठ्या प्रमाणामध्ये सबसिडी या ठिकाणी देण्याचं मान्य केलेलं आहे. आणि त्या माध्यमातून आपण सर्व अधिकाऱ्यांनी त्या बाबतीत लोकांचं जनजागृती करणं हे गरजेचं आहे. सभापतींनी आत्ताच सांगितलं की आपल्याला जनजागृतीमध्ये जर काही कमी पडत असेल तर खेड कृषी उत्पन्न बाजार समिती शेतकऱ्यांची आहे, पाठीमागच्या बाजूला खेड तालुका खरेदी विक्री संघ आहे. मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांची वर्दळ या भागामध्ये असते. मग अशा वेळेस शनिवारी, बुधवारी या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये शेतकरी येत असतात. आपण आपल्या कॅम्पद्वारे मार्केट कमिटीचं आणि संघाचं सहकार्य घेऊन जर वेळोवेळी आठवड्याच्या आठवड्याला एक एक छोटा छोटा कॅम्प वेगवेगळ्या मुद्द्यावर जरी लावला तरी शेतकऱ्यांना निश्चित त्याचा फायदा या ठिकाणी होईल. गावोगावी तर ग्रामपंचायतच्या माध्यमातून तो होणारच आहे, आणि हे सर्व होत असताना वैयक्तिक लाभ, सामुदायिक योजना याचा लाभ आपण शेतकऱ्यांना मिळवून देण्यासाठी यथोचित प्रयत्न या ठिकाणी निश्चित करावे. हे सर्व होत असताना निसर्ग आहे, कधी पाऊस कमी पडतो, कधी वाढतो. पर्जन्यमापक यंत्र साहेबांनी सांगितलं की मावळ भागामध्ये, पश्चिम भागात जास्त पाऊस पडतो, मध्ये कमी पडतो, खाली आल्याच्या नंतर तो पूर्व भागात कमी पडतो. परंतु ॲव्हरेजली 600 ते 700 मिलीमीटर पाऊस आपल्या या खेड तालुक्यामध्ये अंदाजे पडत असतो. आपल्या तहसीलदारांच्या माध्यमातून त्या ठिकाणी प्रांत साहेबांच्या माध्यमातून आदेश दिले आणि कृषी विभागानं ज्यांचे ज्यांचे काल पंचनामे करता आले, अंदाजे त्या ठिकाणी केलेले आहेत, त्या लोकांना सुद्धा न्याय देण्याचं काम आपल्या माध्यमातून झालं पाहिजे. यापूर्वी अनेक नैसर्गिक आपत्ती आल्या, आपण त्या ठिकाणी शेतापर्यंत जाऊन त्या सोडवण्याचा प्रयत्न केला. भविष्यकाळात आपत्ती येऊ नये या विचाराचा मी आहे, परंतु आपला सर्व विभाग हे कायमस्वरूपी तत्पर असतात. यापुढे सुद्धा आपण त्या ठिकाणी तत्पर राहावं अशी अपेक्षा या ठिकाणी करत असताना खऱ्या अर्थानं अनेक शेतकऱ्यांनी सांगितलं, या ठिकाणी अनेक बी बियाणे आणि खत विक्रेते आपल्याकडून ऑथराईज आहेत. युरियाचा जो प्रश्न आपल्याकडं खरीप हंगामामध्ये मुख्य पीक म्हणजे सोयाबीन आणि भात असतो आणि त्यासाठी युरियाची मोठ्या प्रमाणामध्ये गरज असते. युरियाचं प्रत्येकानं म्हणणं या ठिकाणी साहेब सांगितलेलं आहे. त्यामुळं आपला बफर स्टॉक असेल किंवा नियमित युरियाचा विक्री असेल, या गोष्टीच्या बाबतीत सातत्यानं आपण शासनाकडे प्रयत्न करून खेड तालुक्यातील शेतकरी बांधवांना सीझनमध्ये, खरीप हंगामामध्ये युरिया कमी पडणार नाही याचं नियोजन आत्तापासून तुम्ही या ठिकाणी करा. अशा अनेक बाबतीत या ठिकाणी आढावा बैठकीतून काम करत असताना आज विजूभाऊ शिंदे यांनी या ठिकाणी सांगितलं की शेतकऱ्यांसाठी वेगवेगळ्या संस्था अनेक कामं करत आहेत आणि त्या माध्यमातून आज शेतकऱ्यांना जेवण आपल्या चाकण मार्केट कमिटीमध्ये आम्ही चालू केले, इथंही पण उद्या चालू होते. शेतकऱ्यांसाठी त्याच्या संस्था आहेत तालुक्यातल्या, त्यांच्या त्यांच्या पद्धतीनं काम करायचा प्रयत्न प्रत्येक संस्था या ठिकाणी निश्चित करत आहे आणि त्या माध्यमातून आपल्या सर्वांच्या शासकीय प्रक्रियेमध्ये माझ्यासारखा कार्यकर्ता जरी आमदार असलो तरी मला गावच्या सदस्यपद, सरपंच, या मार्केट कमिटीचा संचालक, पुणे जिल्हा परिषदचा सदस्य, जिल्हा नियोजन समितीचा सदस्य आणि मग आमदार, या सगळ्या गोष्टीचा अनुभव असल्यामुळं मला माहिती आहे की कोणत्या वळणावर कोणती अडचण येते आणि ती सर्वांना बरोबर घेऊन कशी सोडवावी या भूमिकेचा मी कार्यकर्ता आहे. त्यामुळं आपण सर्व वेगवेगळ्या विभागाचे सर्व मंडळी या ठिकाणी आहात. आपण कशा पद्धतीनं समन्वय करायचा त्या पद्धतीनं समन्वय करून या तालुक्यातील शेतकऱ्यांना निश्चित आपण सर्वजण न्याय द्याल अशी अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो. अनेक गोष्टी वेळ खूप झालेला आहे आणि त्या माध्यमातून अनेक योजना किंवा इतर ज्या गोष्टी आहेत त्या संदर्भात आपल्याला कार्यालयामध्ये किंवा कृषी सहाय्यकामार्फत आपल्या गावामध्ये या ठिकाणी या योजना कशा पद्धतीने आहेत याची माहिती निश्चित आपणा सर्वांना मिळणार आहे. नुकतंच आपल्या कृषी सहाय्यकांचं त्यांच्या मागण्यांसाठी साहेब आंदोलन सुरू आहे.